आपण याची सुरुवात एका दृश्याने करूया. तारीख आहे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न. दिल्लीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं निधन झाले आहे आणि ही बातमी वाऱ्यासारखी देशभर पसरली आहे. दुसऱ्या दिवशी त्यांचं पार्थिव मुंबईला आणलं जाणार आहे. संपूर्ण देश शोकात आहे, पण मुंबईत मुंबईत तर जणू भावनांचा महासागरच उसळला आहे. लाखो लोक आपल्या नेत्याचं शेवटचं दर्शन घेण्यासाठी शहराकडे धाव घेत आहेत. सगळीकडे दुःख, वेदना आणि आणि एक प्रकारचा गोंधळ आहे. अशा परिस्थितीत जेव्हा प्रत्येकाचं मन भावनांनी पूर्णपणे भरलेलं असतं, तेव्हा भविष्याचा किंवा इतिहासाचा विचार कोण करू शकेल?
पण एका व्यक्तीने तो विचार केला. त्या भावनिक कल्लोळात जेव्हा बहुसंख्य लोक फक्त आपल्या दुःखाचा विचार करत होते, तेव्हा नामदेव लक्ष्मण व्हाटकर नावाच्या एका माणसाच्या मनात एक वेगळाच विचार घोळत होता. त्यांना वाटत होतं की हा केवळ एक दुःखाचा क्षण नाहीये, हा इतिहासाचा एक निर्णायक क्षण आहे आणि तो तो पुढच्या पिढ्यांसाठी जपला गेलाच पाहिजे.
आणि आज आपण त्याच व्यक्तीची आणि त्यांच्या त्या अविश्वसनीय निर्णयाची कहाणी उलगडणार आहोत. आपल्याला मिळालेल्या माहितीच्या आधारे आपण हे समजून घेणार आहोत की कोण होते नामदेव व्हाटकर आणि त्यांनी असा काय विचार केला की ज्यासाठी त्यांनी आपलं सर्वस्व पणाला लावलं. ही केवळ एका घटनेची गोष्ट नाही, तर इतिहासाकडे पाहण्याच्या एका वेगळ्या दृष्टिकोनाची गोष्ट आहे. तर एकोणीसशे छप्पन्नच्या त्या घटनेवर येण्याआधी आपण त्या माणसाला समजून घेणं महत्त्वाचं आहे, नाही?